सह्याद्रीच्या डोंगर रांगांवर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे कोयना, वारणा या नद्यांच्या परिसरात फार मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्याच्यामुळे धरणातून पाणी सोडणं अनिवार्य आहे. कृष्णा नदीची पातळी वाढत असली तरीसुद्धा प्रशासन येणाऱ्या महापुराला सामना करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि तयारी आहे. मी सर्व नागरिकांना या निमित्ताने सांगू इच्छितो की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सर्व ऑफिशियल वेबसाईटवरची माहिती घेऊन तुम्ही तयारीत राहा. दुसरं असं आहे की महानगरपालिका, तहसीलदार कार्यालय, इरिगेशन विभाग, NDRF आणि त्याचबरोबर पोलीस विभाग आणि आरोग्य विभाग या सर्वांमार्फत आपल्याला वेळोवेळी मदत देण्यात येईल. सूर्यवंशी प्लॉट, इनामदार माळा, मगरमच्छ कॉलनी या भागातल्या लोकांनी सावध राहावं. जेव्हा जर का पुराची परिस्थिती जाणवली तर सगळी शासकीय यंत्रणा कार्यान्वित होऊन आपल्याला सुरक्षेच्या ठिकाणी घेऊन जातील. मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की शासन हे जनतेबरोबर आहे, लोकांबरोबर आहे. काल माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आपल्या व्यस्त कार्यभारातून सुद्धा जवळजवळ 1.5 तास आपत्ती व्यवस्थापनाबाबत आढावाही घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला सांगतो की प्रशासन जनतेबरोबर आहे, आम्ही आपल्याबरोबर आहोत. आपणही आम्हाला सहकार्य करावे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.